पुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. महाराज, आपण मागच्या प्रवचनामध्ये संत मुक्ताबाई यांचा ताटीचे अभंगामधला पहिला अभंग त्याचं आपण चिंतन केलं. या दुसऱ्या प्रवचनामध्ये सुखसागरी वास झाला, उंच नीच काय त्याला, अहो आपण जैसे व्हावे देवे तैसेची करावे, ऐसा नटनाट्य खेळ स्थिर नाही एक वेळ, एकापासून अनेक झाले त्यासी पाहिजे सांभाळिले, शून्य साक्षीत्वे समजावे वेद ओंकाराच्या नावे, एके उंचपण गेले एके अभिमाने गेले, इतके टाकुनी शांती धरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. हा दुसरा अभंग आहे. या दुसऱ्या अभंगामध्ये संत मुक्ताबाई यांनी आपल्या दादाला, प्रत्यक्ष माऊलींना, ज्ञानेश्वर माऊलींना सुखसागरी वास झाला, उंच नीच काय त्याला. उंच नीच या शब्दामध्ये कोणी लहान थोर मोठा, श्रीमंत गरीब, विचारवंत अडाणी, एखादा बुद्धिहीन मतिहीन आणि एखादा अत्यंत हुशार बुद्धिमान यासारखे जे भेदभाव आहेत, हे भेदभाव टाकून देणे हा खरा एक उपदेश आहे. प्रत्यक्ष परब्रह्म, या परब्रह्माच्या नियमाचा इथे उलगडा होतो. सुखसागरी वास झाला. आता परब्रह्म हे प्रत्यक्ष माऊली म्हणजे परब्रह्म, या परब्रह्माला परब्रह्म समजावून सांगायचं आहे. प्रत्यक्ष परब्रह्माला ब्रह्म समजावून सांगणे हा अधिकार मुक्ताईंचा आहे. ज्ञानी या शब्दाचा जिथून जन्म होतो ज्या शब्दातून ज्ञान जन्माला येतं, ज्या ठिकाणी ज्ञानाचा वास आहे, अशा प्रत्यक्ष माऊलींना, ज्ञानेश्वरांना ज्ञान सांगावं, उपदेश करावा, इतका मोठा मोठा अधिकार मुक्ताईंचा आहे. आणि या अधिकारामुळे चांगदेवानी मुक्ताईंना गुरु केलं आहे. चांगदेवानी मुक्ताईला गुरु करण्यामागचं कारण इथे येतं. माऊलींनी स्वतःला ताटीमध्ये म्हणजे घरामध्ये बंद करून ठेवलेलं आहे आणि या बंद केलेल्या घरामध्ये माऊली यापुढे कधीही बाहेर येणार नाहीत अशी केलेली प्रतिज्ञा, या प्रतिज्ञेला मुरड घालण्यासाठी दरवाजाच्या बाहेर मुक्ताई माऊलींना प्रत्यक्ष परब्रह्माला उपदेश करते. परब्रह्माला ब्रह्माचा उपदेश करणे, या सगळ्या गोष्टी मुक्ताईंना शक्य आहेत, इतर कोणालाही नाही. ही अधिकारवाणी जी आहे ही या बहिणीची दादासाठी आहे. सुखसागरी वास झाला. पहिल्या अभंगामध्ये सहनशक्ती, योगी पुरुषाच्या अंगी सहनशक्ती असावी, क्षमाशीलता असावी, हा पहिला गुण म्हणा किंवा त्याचं एक चरित्र योगाचं जर लिहिलं गेलं तर त्याच्यामध्ये अफाट सहनशक्ती असावी, अफाट क्षमाशीलता असावी. तो जो कोणी आहे त्याबद्दल बोलताना मुक्ताई असं म्हणतायत, सुख सागरी वास झाला, ऊंच नीच काय त्याला. ज्याला प्रत्यक्ष परब्रह्माचं दर्शन झालंय, जो प्रत्यक्ष परब्रह्म झालाय, ज्याला या सृष्टीमध्ये याचं ज्ञान प्राप्त झालेलं आहे की जो परब्रह्म म्हणून जे जे काही तत्वचिंतन करण्याचं ज्ञान आहे, या ज्ञानरूपी सागरामध्ये संपूर्ण ज्ञान आपण कोळून प्यायलेला म्हणू किंवा संपूर्ण ज्ञान ज्या माणसाला झालेलं आहे असा ज्ञानी सुखसागरी वास झाला. तो अत्यंत ज्ञानी आहे, त्याला या सृष्टीमध्ये परब्रह्माच्या व्यतिरिक्त त्याच्यापासून झालेली प्रत्येक गोष्ट निर्मिती ही परब्रह्माची आहे आणि विलनीकरण त्याचं शेवटचं अस्तित्वसुद्धा परब्रह्मामध्येच व्यक्त आणि अव्यक्त होण्याची जी संकल्पना आहे ही ज्याला समजली त्याचा सुखसागरी वास झाला, तो प्रत्यक्ष परब्रह्म झाला. जर तो प्रत्यक्ष परब्रह्म झाला आहे तर उच्च नीच काय त्याला, मग त्याला बुद्धिमान, हुशार, अडाणी, गरीब, श्रीमंत, अपमान करणारा किंवा कौतुक करणारा या दोन्ही गोष्टींचं भान असायला नको. एखाद्याने कौतुक केलं तरी हुरळून जाता कामा नये आणि एखाद्याने अपमान केला तरी त्याचा कोणताही राग लोभ धरता कामा नये. अहो आपण जैसे व्हावे देवे तैसेची करावे, ऐसा नटनाट्य खेळ स्थिर नाही. एक पहिली जी ओवी आहे त्या ओवीमध्ये सुखसागरी वास झाला उच्च नीच काय त्याला, हो आपण जैसे व्हावे देवे तैसेची करावे. आपण जर एखाद्या गोष्टीचं ज्ञान प्राप्त केलं आहे तर त्या ज्ञानाप्रमाणे आपण वागलं पाहिजे. जर आपण एका पूर्णतेला आलेलो आहोत तर आपलं पूर्णपण दुसऱ्याला समजून सांगण्याची आपली भूमिका असली पाहिजे. त्याच्यावर जर आपण राग धरला तर आपण पूर्ण झालो आहोत असं म्हणता येणार नाही. आपल्याला जर योगी अवस्था प्राप्त करून घ्यायची असेल, जर आपण म्हणत असू की मी योगी आहे, जर मी साधू आहे, या सृष्टीमध्ये संपूर्ण ज्ञान मला प्राप्त झालेलं आहे असं जर मी म्हणत असेन तर जसं मी हे परब्रह्म जाणून घेतलंय, जसं परब्रह्म हे मला समजलंय, तसं या माझ्यापासूनच उत्पन्न झालेल्या सगळ्या प्रवृत्ती असं देवाने ज्यावेळेला सांगितलंय तर त्या देवापासून निर्माण झालेल्या प्रवृत्तींना प्रत्यक्ष देवत्वाचा अनुभव तू द्यायला पाहिजे. अहो आपण जैसे व्हावे, आपण जसं पूर्ण रूप प्राप्त करून घेतलेलं आहे, देवे तैसेची करावे, त्याचप्रमाणे त्यांनासुद्धा त्या देवत्वाचं, त्या पूर्णत्वाचं रूप प्राप्त करून देण्याची जबाबदारी आपली आहे. आपण त्यांच्यावर रागवून आपण त्यांच्यापासून बाजूला जाणं हे योग्य नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या ज्ञानाचा उपयोग हा इतरांना होण्यापेक्षा इतरांच्यामध्ये असलेलं परब्रह्म याची जाणीव त्यांना करून देण्यासाठी होणं गरजेचं आहे. आपली प्रतिमा उदात्तीकरण करण्यासाठी आपल्या ज्ञानाचा उपयोग नसावा.
आमच्यासारखे प्रबोधनकार, आमच्यासारखे कीर्तनकार ज्यावेळेला एखाद्या गोष्टीबद्दल अतोनात ज्या वेळेला आदर व्यक्त करतात आणि आदर व्यक्त केल्यानंतर मग तो कीर्तनकार असू दे, प्रवचनकार असू दे, आदर व्यक्त केल्यानंतर विनम्रता एकदा मान्य केल्यानंतर पुन्हा ज्या वेळेला कीर्तन प्रवचन झाल्यानंतर ज्या प्रतिमेमध्ये ते जातात, लोकांनी आपलं कौतुक करावं, आपल्या पायावर डोकं ठेवावं, आपल्याला मान सन्मान द्यावा, आपल्याला एका उंच आसनावर बसवावं, या सगळ्या ज्या कल्पना मनामध्ये त्यांच्या चालतात त्याच्यावरती खरा हा एक ताशेरा म्हणा, एक ओरखडा म्हणा, एक बोट ठेवले असं म्हणा, असं म्हणता येईल. साधू म्हटल्यानंतर, योगी म्हटल्यानंतर कुठलाही सन्मान, ज्ञानाबद्दलची असलेली कोणतीही फोल अपेक्षा, त्याच्यापासून निर्माण होणाऱ्या अहंभावाची कोणतीही फोल अपेक्षा, इच्छा, मानसिकता त्या योग्यामध्ये कधीही निर्माण होऊ नये. न कोणाचा राग यावा, न कोणाबद्दल प्रेम निर्माण व्हावं. सुख सागरी वास झाला, उच नीच काय त्याला, अहो आपण जैसे व्हावे देवे तैसेची करावे. ऐसा नटनाट्य खेळ, स्थिर नाही एक वेळ, एकापासून अनेक झाले त्यासी पाहिजे सांभाळिले. मुक्ताईनी ही जी ओवी म्हटली आहे ना, ही ओवी त्यांच्या भावांना, प्रत्यक्ष माऊलींना, ज्ञानेश्वर महाराजांना अशा पूर्णत्वाची, अशा परब्रह्माची आणि अशा त्यांच्या ज्ञानाची अलौकिकतेची म्हणा, त्यांच्या अवतार कार्याची ओळख करून देते. तुमचं जे अवतार कार्य आहे हे या सृष्टीच्या उद्धारासाठी, जगत उद्धारासाठी तुम्ही केलेलं कार्य, यासाठी तुम्ही इथे आलेला आहात. हा नटनाट्य जो खेळ आहे, हा पसारा हा भगवंतानी मांडलेला आहे. दिवस रात्र, अंधार काळोख, एखाद्या गोष्टीचा मान अपमान, येणारा जन्म, मृत्यू, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, सृष्टीचं निर्माण होणं, सृष्टीचं नष्ट होणं, हा जो खेळ मांडला आहे हा भगवंता हा तूच मांडलेला खेळ आहे. भगवंतानी जर मांडलेला हा खेळ आहे आणि तो कोणत्याही क्षणाला स्थिर नाही. जे तुमच्याशी बोलतायत, जे तुमच्याशी आज वार्तालाप करतायत, जे तुमची हेटाळणी करतायत, जे तुमची निंदा करतायत, ते सुद्धा इथे स्थिर नाहीत आणि जे तुमचं कौतुक करतायत ते सुद्धा इथे स्थिर नाहीत.
या ठिकाणी कोणीही स्थिर नाही. संपूर्ण सृष्टी ही बदलत बदलत बदलतच जाणार आहे. या सृष्टीला विसावा नावाचा प्रकार नाही, तो अस्तित्वातच नाही. बदल होत जाणार. याचं कारण असं आहे, अनेक विद्वान लोक आजूबाजूला असतात. अनेक विद्वान विद्वत्ता प्राप्त झालेली अशी समाजामध्ये प्रतिष्ठित मंडळी कायम आपल्याला भेटत असतात. आणि या प्रतिष्ठित 30-30 वर्ष 40-40 वर्ष एखाद्या गोष्टीचा अभ्यास केलेले, कारण त्या काळामध्ये प्रकांड पंडित, शास्त्री, वेदाचा अभ्यास करणारे, उपनिषदांचा अभ्यास करणारे असे धर्ममार्तंड अनेक लोक होते. म्हणजे त्यावेळेला काही सगळेच अडाणी होते असं नाही. अत्यंत हुशार प्रगल्भ बुद्धिमत्तेची लोकं त्यावेळेला शास्त्री म्हणून अस्तित्वात होती. उपनिषदांवर भाष्य करणारे, वेदांवरती चिंतन करणारे अनेक जण, आयुष्याची पुंजी खर्च करणारे अनेक जण होते. आणि यांना 16 वर्षाचा मुलगा ज्या वेळेला एखाद्या गोष्टीबद्दल चिंतन सांगतोय ते त्यांना न आवडणारं होतं. साहजिकता आहे, मानसिकता आहे. आपण वर्षानुवर्ष ज्या गोष्टीची मेहनत करतोय तो जर एखादा मुलगा आपल्याला, लहान पोरगा जर आपल्याला सांगत असेल, ऐसा नटनाट्य खेळ स्थिर नाही एक वेळ. या स्थिर क्षणभंगूर या मायेच्या पसाऱ्याचा तुझ्यावरती जो परिणाम होतोय ना दादा, तो तू होऊ देऊ नकोस. कारण हा परिणाम तुला माहिती आहे, कारण ही निर्माणच तू केलेला आहेस. हा पसारा प्रत्यक्ष निर्माण करणारा तू आहे देवा, माया तुझी इच्छा आहे, मग त्या मायेमध्ये तूच कसा गुंतून जातोयस? रेशमाचा किडा स्वतःभोवती ज्यावेळेला रेशमाचं कोश विणतो त्यावेळेला तो बाहेर पडायची जागासुद्धा बंद करतो आणि त्याच्या आतमध्ये गुंतून पडतो. त्या पद्धतीचं हे आहे. माऊली स्वतःच्याच मायेमध्ये प्रत्यक्ष योगेश्वर परब्रह्म भगवंत स्वतःच्याच मायेत गुरफुटून गेलेले आहेत आणि त्या मायेतनं बाहेर काढण्याचं काम मुक्ताई करतायत. इतरांवर रागावण्यापेक्षा या स्थितीमध्ये जगामध्येच आपण राहिलं पाहिजे, कारण जगत उद्धारासाठी आपला अवतार आहे. या जगाच्या असलेल्या नियमामध्ये मिसळूनच तुम्हाला तुमचं कार्य करायचं असल्यामुळे जगावर राग धरणं हे योग्य नाही. शून्य साक्षीत्वे समजावे, वेद ओंकाराच्या नावे, एके उंचपणे गेले एके अभिमाने गेले. फार सुंदर ही ओवी आहे. एकापासून अनेक झाले. एकच परब्रह्म आहे, एकच चैतन्य आहे. या चैतन्याचे अनेक तुकडे, अनेक अंश झाले आणि या अंशांपासून ही सजीव सृष्टी निर्माण झाली.
जर भगवंतापासून, परब्रह्मापासून, प्रत्यक्ष देवा तुझ्यापासूनच जर हे सगळं निर्माण झालं असेल, प्रत्येकात जर तुझा अंश असेल, तर मग एखाद्याने तुझा जर अपमान केला, एखाद्याने तुझी हेटाळणी केली, तुझ्या ज्ञानाला नाकारलं, कारण अनेक विद्वान असलेले हे सगळे हे तुझं ज्ञान नाकारणार आहेत. कारण 15-16 वर्षाचा एक लहान पोरकट मुलगा ज्यावेळेला आपल्याला विद्वत्तेच्या गोष्टी सांगतोय म्हटल्यानंतर प्रस्थापित असलेले ते विद्वान प्रकांड पंडित, वेदाभ्यास करणारे ते ज्ञानी, हे तुझं ज्ञान कधी जरी योग्य असेल, जरी बरोबर असेल, सगळ्यांपेक्षा सर्वश्रेष्ठ असेल, तरीही ते मान्य करणार नाहीत. ही समाजाची पद्धत आहे, समाजाचा प्रघात आहे. हा प्रघात तू मान्य करायला पाहिजेस. तू त्यांच्यासाठी नाही, कारण ते स्थिर नाहीत, त्यांचंही अस्तित्व तेवढं नाही, पण तुझं ज्ञान हे सामान्य लोकांसाठी असल्यामुळे त्यांच्यामध्ये तुला मिसळून हे ज्ञान त्यांना देणं गरजेचं आहे. तुझं अवतार कार्य ते आहे. याचा अनुभव आपल्याला पण येतो. प्रस्थापित असलेले अनेक प्रवचनकार, कीर्तनकार यांच्यामध्ये जाऊन जर एखादा नवीन प्रवचनकार, नवीन कीर्तनकार जर उत्तम कीर्तन प्रवचन जर करत असेल तर त्याला समाजापासून किंवा त्याच्या प्रसिद्धी वलयापासून त्याला थोडं दूर लोटण्याचं काम सुप्रस्थापित असलेले प्रवचनकार, कीर्तनकार करतात, कारण व्यवसायाचा विषय असतो. पण ज्ञान कधीही, कुठेही, कसंही आणि कितीही दाबलं, त्याला रोखण्याचा प्रयत्न केला तरी ते रोखलं जात नाही. तो त्याची वाट निर्माण करतो, कारण ते भगवंताचं कार्य आहे. भगवंत त्याची वाट निर्माण करतो आणि ते ज्ञान त्या व्यक्तीपर्यंत आपोआप पोचतं, समाजात पसरतं. तो मार्ग कधीही तुम्ही रोखू शकत नाही. म्हणून हा खेळ अस्थिर आहे. नटनाट्य हे सगळे या सृष्टीच्या, या जीवनाच्या पटलावरती सगळे हे नट आहेत. जोपर्यंत त्याचा रोल आहे तोपर्यंत हे नाट्य चालतं. रोल गेला की नाट्य संपतं, उरतं ते ज्ञान. आणि भगवंता प्रत्यक्ष ज्ञानेश्वराला माऊलींना म्हटले, दादा, मुक्ताई म्हणते, दादा, या नटनाट्यांमध्ये हे जे काही नट आहेत जे तुझी हेटाळणी करतायत त्यांच्याकडे लक्ष देऊ नकोस, अस्थिर आहे, ते इथनं जाणार आहेत, तुझा अवतार कार्य राहणार आहे, तुला इथे राहायचं आहे.
मग या सगळ्यांपासून जर सगळे निर्माण झालेले जर असतील तर या सगळ्यांना त्याची पाहिजे सांभाळले, त्याची तू सांभाळलं पाहिजे. शून्य साक्षीत्वे समजावे. हे सगळं शून्य आहे, मिथ्या आहे. याची साक्ष तुला पटलेली आहे ना, मग ती साक्ष तू मनामध्ये कायम ठेवली पाहिजेस. एखाद्याने तुझा केलेला अपमान त्याच्याबरोबर नष्ट होणार आहे तुला मी सांगावं. तुझ्यापासून ज्ञान निर्माण होतं, तुझ्यापासून ज्ञान आम्हाला प्राप्त होतं आणि आम्ही तुला साक्षीत्व समजावं, आम्ही तुला ब्रह्म सांगावं. शून्य साक्षीत्वे समजावे वेद ओंकाराच्या नावे. एके उंचपणे गेले, एक अभिमाने गेले. काय केलं? ज्या ज्या योग्यांनी, ज्या ज्या विचारवंतांनी आपली ज्ञानाची स्थिती, आपली विचारांची स्थिती याच्या जोरावरती अनेक प्रतिष्ठा, अनेक पदं प्राप्त केली असतील, ती प्रतिष्ठा पदं त्यांच्या अभिमानाने, त्यांच्या उंचपणाने त्यांच्याबरोबरच गेली. आणि हे योगी अनेक दिवस कीर्तीने, अनेक दिवस त्या व्यासपीठावर बसण्याच्या अट्टहासाने स्वतःचं प्रकांड पंडित्व जगापुढे एक प्रतिमा म्हणून साकारणारे हे सगळे त्या अभिमानात गुरफटले. ज्ञान त्यांच्याबरोबरच निघून गेलं, समाजाला कधीही मिळालं नाही. कारण साहजिकता आहे, ज्ञान माझ्याकडे आहे म्हटल्यानंतर मी कोणाला द्यायचं हे मी ठरवतो ना. मला अमुक माणसाला ज्ञान द्यायचंच नाही कारण मी भेदभाव करणार आहे. मला माझं ज्ञान दुसऱ्याला द्यायचंच नाही, कायमस्वरूपी मीच हुशार, मीच मोठा, मीच विद्वान, मीच शास्त्री, मीच एखादा पंडित, मीच त्यातला ज्ञान करता, असंच राहायचंय, दुसऱ्याला द्यायचंच नाही म्हटल्यानंतर त्या अभिमानाने ते तिथेच संपले, ज्ञान त्यांचं तिथेच लुप्त झालं. आणि कोणी उन्मत्तपणाने त्यांच्या अहंकारामुळे, अत्यंत ज्ञानी माणसाला भयानक अहंकार असतो महाराज. त्या ज्ञानी माणसाला त्याचा ज्ञानाचा भयानक अहंकार असतो. त्या अहंकारामुळे एवढ्या उंचावर ते जाऊन बसतात की त्यांना खाली असलेले ती व्यक्ती ज्यांच्यासाठी ज्ञान भगवंताने दिलंय हे मूळ विसरून जातात आणि त्या उंचपणावरनं ते कधीही खाली येत नाही, तिथेच नष्ट होतात. एके उंचपणे गेले तिथेच संपले, एके अभिमाने गेले, अहंकाराने खड्ड्यात गेले. पूर्णत्व त्यांना कधीही आलं नाही. या पूर्णत्वाला न जाताच अज्ञानात ते संपून गेले, त्यांचं अस्तित्व राहिलं नाही.
प्रत्यक्ष ओंकाराच्या स्वरूपामध्ये तुम्ही या संपूर्ण जगाला वेदाचं ज्ञान देत आहात. तुम्ही प्रत्यक्ष ओंकार स्वरूप आहात आणि तुमच्या या ओंकार स्वरूपातून हे वेद, हे ज्ञान, हे शास्त्र या सामान्य लोकांना मिळणार आहे. मग या सगळ्या असलेल्या हेटाळणी करणाऱ्या, रागावणाऱ्या, तुमची निंदा नालास्ती करणाऱ्या या सगळ्यांना शून्य साक्षीत्व, यांची साक्ष, यांचा विचार, यांचा सगळा आचार, यांचं सगळं बोलणं, यांचे सगळे अपशब्द हे शून्य आहेत, मिथ्या आहेत. यांना साक्षी रूपाने शून्य समजावं. सृष्टीच्या साक्षीतून हे शून्य नश्वर आहे, अस्थिर आहे, याचा कोणताही विचार तुम्ही करू नका. माऊलींना म्हटलंय तेव्हा अशा जगातल्या दंभ असणाऱ्या, अभिमानी असणाऱ्या, क्रोधी असणाऱ्या, कठोर असणाऱ्या, तुमचा सतत अपमान करणाऱ्या, या ज्ञानाचा खोटा टेंभा मिरवणाऱ्या सुप्रतिष्ठित धर्ममार्तंडांचा तुम्ही कोणत्याही परिस्थितीत राग धरू नका. त्यांच्यामुळे तुम्ही ज्या समाजातल्या इतर लोकांच्या उद्धारासाठी अवतार धारण केला आहे, ज्याच्यासाठी तुम्ही इथे आलेला आहात, तो अवतार कार्य तुम्ही विसरू नका. इतके टाकूनही शांती धरा, हे टाकून द्या दादा, हे टाकून द्या देवा, हे टाकून द्या. मुक्ताईंचा हा ज्ञानाला केलेला ज्ञानाचा उपदेश आहे. दुसरं कोणीही माऊलींना उपदेश करू शकत नाही, लक्षात घ्या. मुक्ताईंचा अधिकार किती मोठा आहे. त्याच्यामुळे शेवटची जी ओवी आहे ना, या ओवीला मुक्ताईंच्या समोर आपण नतमस्तक होणं गरजेचं आहे. इतके टाकून हे टाकून द्या, अधिकारवाणी आहे. कोणाला सांगितलंय? प्रत्यक्ष माऊलींना, प्रत्यक्ष परब्रह्माला, प्रत्यक्ष ज्ञानेश्वरांना, प्रत्यक्ष ज्ञानाच्या ईश्वराला सांगितलंय, इतके टाकूनी शांती धरा. अधिकार, कमांड, शांती धरा, शांत व्हा. क्रोध, अभिमान हा आलेला मनामध्ये तुमच्या स्वतःच्या ज्ञानाबद्दलचा किंचितसा कणभरसा का होईना अहंकार, या लोकांचा असलेला क्रोध, राग टाकून द्या. इतके टाकूनही शांती धरा, शांत व्हा. तुमच्या स्वतःच्या परब्रह्माच्या रूपाचं, अवतार कार्याचं तुम्ही पुन्हा एकदा अवलोकन करा, शांत व्हा. इतके टाकूनी शांती धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. फार सुंदर ओवी आहे, अधिकाराची ओवी आहे. आणि या अधिकाराच्या ओवीमुळे मुक्ताई ह्या चांगदेवांच्या गुरु आहेत.
प्रत्यक्ष माऊलींना उपदेश करणारी मुक्ताई आहे. आणि याच्यानंतर ज्ञानेश्वरीचा जन्म आहे. हे ताटीचे अभंग फार महत्त्वाचे आहेत, कारण एक एक शब्द तुम्ही या शब्दावर अनेक वेळ अनेक तास बोलू शकता, चिंतन करू शकता. हे चिंतन तुमच्या आमच्यासारख्या प्रवचनकाराला, प्रबोधनकाराला, कीर्तनकाराला फार महत्त्वाचं आहे. भगवंत तुम्हाला ज्यावेळेला मुखामधनं तुमच्या हे विचार प्रगट करतो त्यावेळेला ही भगवंत कार्याची लीला आहे हे ज्याला समजलं तो योगी, तो खरा प्रवचनकार, तो खरा कीर्तनकार. ज्या क्षणाला प्रवचन आणि कीर्तन संपेल, मुखातनं ते ज्ञान येणं थांबेल, त्या क्षणाला शून्य साक्षीत्व समजून जे गेलं ते भगवंताचं सोडून देऊन पाय उतार होणं, पाय उतार होणं, ज्ञानाच्या त्या उंचपणावरून, अभिमानावरून पाय उतार होणं, विनम्रतेने तिथून निघून जाणं, हा तुम्हाला दिलेला यातला एक मोलाचा संदेश म्हणा, मोलाचा उपदेश म्हणा, मुक्ताईंच्या या ओवीतून आलेला आहे. इतके टाकुनी हा शब्द महत्त्वाचा आहे. हे टाकून देणारा योगी, हे टाकून देणारा संत. दिलं, माझा विषय संपला. फार सुंदर अभंग होता. याच्या पुढचा अभंग आहे ना महाराज, आपण पुढच्या प्रवचनात बघूया. तोपर्यंत राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.